हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कैरी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज कैरीपासून काहीतरी बनवते. तर मी एक राईसचा प्रकार बनवते, कैरी राईस. तर अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे. तर मी सर्वप्रथम एक कैरी छान अशी धुवून तिचा एक पीस किसायला घेतला आहे. तर मी असाच किसलेला आहे. तर किसत असतानाच त्याची साल बघू शकता तुम्ही साईडला होते, त्यामुळे आधी साल काढण्याची काही एक गरज नाही आहे. त्यानंतर मी कैरी पूर्ण किसून घेतली, म्हणजे अर्धी कैरी घेतलेली आहे मी. त्यानंतर ठेवलेला आहे गॅसवर एक पॅन. पॅन गरम झाला की त्यामध्ये घातलेला आहे 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे मी. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान असं तडतडलं की नंतर मी त्यामध्ये चिमूटभर हिंग घातलं आहे. आणि त्यानंतर आता आपण घालणार आहोत ही 1 चमचा चणा डाळ आहे आणि अर्धा चमचा उडीद डाळ. तर ते आपल्याला छान मोहरी जिऱ्यासोबत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर घातलेलं आहे पाव वाटी शेंगदाणे आहेत, तर ते आता आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, त्याचे मी उभे असे काप करून घेतलेले आहेत. तर मिरची छान तेलावर परतून झाली. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलीत. त्यानंतर आलं लसूण आणि कोथिंबीर त्याची पेस्ट आहे, तर ती जाडसर पेस्ट मी घरीच बनवलेली आहे, ती मसाल्यासोबत छान अशी परतवून घेतले. त्यानंतर छोटा 1 चमचा मी हळद घातले आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली. तर आता हा सर्व मसाला आपल्याला छान असा एकत्रित करून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा मसाला परतवून झालेला आहे, स्मेल पण खूप छान यायला लागला आहे. त्यानंतर हे एक छोट्या साईजचं गाजर आहे, त्याची साल काढून मी छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून ते घातलेलं आहे. तर गाजरानं राईसला छान असा फ्लेवर येतो, म्हणजे खात असताना असं दाताखाली आल्यानंतर क्रंचीनेस येतो गाजरचा, त्यामुळे छान टेस्ट येते. आणि नंतर त्यामध्ये घातलेले आहे किसलेली कैरी. तर साधारणतः अर्धी कैरी किसली तर त्याची अर्धी वाटी किस झाला होता, तर तो मी पूर्ण घातलेला आहे. तो छान मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 मिनटं मी त्याला झाकण ठेवून वाफ दिलेली आहे. पाणी वगैरे आपण काही एक यूज केलेलं नाही आहे. आणि त्यानंतर हा शिजवलेला राईस घातला आहे. तर बस फक्त पाणी आणि मीठ घालून शिजवलेला राईस आहे, त्यामध्ये कोणतेही मसाले तेल वगैरे काही एक घातलेलं नाही आहे. आणि आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सगळा मसाला आहे तो राईसला लागेल. तर बघू शकता बऱ्यापैकी आपला राईस आता मिक्स झालेला आहे. आणि आता त्यानंतर एक सलग पसरवून मी त्यावर झाकण ठेवून परत आपल्याला एक 2 मिनटं वाफ देऊन घ्यायचे, म्हणजे राईसला मसाल्यांचा आणि कैरीचा छान असा फ्लेवर उतरेल. तर अगदी बारीक गॅस ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला राईस वाफवून घ्यायचा आहे. तर छान अशी एक वाफ दिलेली आहे. नंतर मी केलेला आहे गॅस बंद आणि एकदा परत राईस छान असा मिक्स करून आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अगदी नाश्त्याच्या टाईममध्ये किंवा कधी राईस उरतो आपला, तर त्या टाईमला करण्यासाठी म्हणून खूप छान अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला कैरी सहज अवेलेबल असतात, तर त्या टाईममध्ये कैरीपासून आपण काही ना काही असं वेगळं करतच असतो. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.